नमस्ते शेतकरी बांधवांनो, आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जो थेट आपल्या शेतीच्या भविष्याशी जोडलेला आहे. तो म्हणजे पीक विमा. तुम्हाला माहीतच आहे, आजकाल हवामानाचा काहीच भरोसा नाही. कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळ. अशावेळी आपल्याला होणाऱ्या आर्थिक नुकसानीपासून वाचवण्याचं काम पीक विमा करतो. पण अनेक शेतकऱ्यांना पीक विमा कसा भरायचा आणि नुकसान झाल्यावर त्याची माहिती कंपनीला कशी द्यायची हे माहीत नसतं आणि म्हणूनच त्यांना विम्याची रक्कम मिळत नाही. आज मी तुम्हाला पीक विम्याची संपूर्ण प्रक्रिया सोप्या भाषेत समजावून सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया. पहिला टप्पा, पीक विमा कसा भरायचा? पीक विमा काढण्याची एक ठराविक मुदत असते. खरीप पिकांसाठी ही मुदत 31 जुलैपर्यंत असते. या मुदतीमध्ये तुम्हाला विमा काढणे बंधनकारक आहे. कुठे काढायचा? तुम्ही तुमच्या जवळच्या बँकेत जाऊन किंवा कोणत्याही CSC केंद्रावर जाऊन पीक विमा काढू शकता. आवश्यक कागदपत्रे. विमा काढण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्रे लागतील. 1. तुमचं आधार कार्ड. 2. 7/12 उतारा. 3. तुमच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स. 4. पिकांची माहिती असलेला स्वघोषणा अर्ज. विम्याचा हप्ता. तुम्हाला तुमच्या पिकांच्या हिशोबाने एक छोटा हप्ता, प्रीमियम भरावा लागेल. हा हप्ता खूप कमी असतो, पण त्याचे फायदे खूप मोठे आहेत. हप्ता भरल्यावर त्याची पावती घेणे अजिबात विसरू नका. ही पावतीच तुमचा सर्वात मोठा पुरावा आहे. दुसरा टप्पा, पिकाचे नुकसान झाल्यास काय करायचे? हा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. पीक विमा काढल्यावर आपलं काम संपत नाही. जेव्हा पिकाचे नुकसान होतं तेव्हा विमा कंपनीला वेळेत माहिती देणे अत्यंत गरजेचे आहे. केव्हा माहिती द्यावी? पीक नुकसानीची माहिती 72 तासांच्या आत, म्हणजे 3 दिवसांच्या आत विमा कंपनीला देणे अनिवार्य आहे. जर तुम्ही यावेळेत माहिती दिली नाही तर तुमचा क्लेम रद्द होऊ शकतो. कधी आणि कशामुळे नुकसान होतं? अतिवृष्टी, गारपीट, जास्त पाऊस, सतत पाऊस किंवा पिकांवर रोग आल्यास नुकसान होऊ शकते. कशी माहिती द्यायची? माहिती देण्याचे 3 सोपे मार्ग आहेत. 1. ॲपद्वारे पीक विमा ॲप. पीक विमा ॲप डाउनलोड करा. ॲपमध्ये तुमच्या पिकाच्या नुकसानीची माहिती भरा आणि नुकसानीच्या जागेचे फोटो अपलोड करा. 2. Toll free number. विमा कंपनीच्या टोल फ्री नंबरवर कॉल करून नुकसानीची माहिती द्या. कॉलवर तुमचा गट नंबर, पिकाचे नाव आणि नुकसानीचे कारण सांगा. 3. CSC केंद्र. तुम्ही ज्या केंद्रावरून विमा काढला होता तिथे जाऊन सुद्धा माहिती देऊ शकता. माहितीमध्ये काय सांगावे? तुमचा पॉलिसी नंबर, पिकाचे नाव, गट नंबर, नुकसानीचे कारण आणि नुकसानीची अंदाजे टक्केवारी सांगा. तिसरा टप्पा, माहिती दिल्यावर पुढे काय? तुम्ही वेळेत माहिती दिल्यानंतर विमा कंपनीकडून एक अधिकारी किंवा सर्व्हेयर तुमच्या शेतात पाहणी करण्यासाठी येईल. तो तुमच्या पिकाच्या नुकसानीची पाहणी करेल आणि त्याचा रिपोर्ट तयार करेल. विम्याची रक्कम पाहणी आणि पडताळणी झाल्यावर कंपनी नुकसानीच्या हिशोबाने विम्याची रक्कम तुमच्या बँक खात्यात थेट जमा करते. त्यामुळे तुमचं बँक खातं आधारशी जोडलेलं आहे का हे आधीच तपासा. स्टेटस तपासत राहा. तुम्ही ॲप किंवा पोर्टलवर तुमच्या क्लेमची स्थिती, स्टेटस वेळोवेळी तपासू शकता.
तर पाहिलं ना, हे तीन महत्त्वाचे टप्पे नीट फॉलो केले तर पीक विमा मिळण्यात कोणतीही अडचण येणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, पीक विमा काढा आणि त्याला वेळेत माहिती द्या. तुमच्या हक्काची रक्कम तुम्हाला नक्की मिळेल. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. या व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच आणखी महत्त्वाची माहिती मिळत राहील. धन्यवाद.